नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
नव्या सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी श्रीमती कावली मेघना यांची सदिच्छा भेट व स्वागत. आज दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद मराठवाडा विभागाचे सचिव तथा Organisation for Rights of Tribal संघटना नांदेडचे उपाध्यक्ष माननीय गोपाळ रामदास कनाके यांनी किनवट येथे नव्याने रुजू झालेल्या सहाय्यक जिल्हाधिकारी तथा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय किनवटच्या प्रकल्प अधिकारी माननीय श्रीमती मेघना कावली मॅडम यांची सदिच्छा भेट घेऊन पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले आणि पुढील कार्यास शुभेच्छा दिलेत. यावेळी केंद्रप्रमुख गंगाधर शेरलावार, आपला किनवट न्यूजचे संपादक गंगाधर कदम हेही उपस्थित होते.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.